सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार राहा, कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
पेठवडगावमध्ये बुरुड गल्लीमध्ये आणि या बुरुड गल्लीमधल्या सार्वजनिक शौचालयाची ज्या काही व्यथा आहेत, समस्या आहेत, ते या ठिकाणचे स्थानिक नागरिक, महिला आपल्यासमोर या ठिकाणी मांडत आहेत. तुमचं नाव सांगा.
वैशाली सुकुमार बुरुड.
बुरुड.
मी हा इथे सिलॅब पडालाय संडास इथला, बुरुडगल्लीतला. मग पाणी नाही आहे, टाकीत पा- पाणी पडत नाही आहे, परत लाईट नाही आहे, भीती वाटते. जरा सोय करा चांगली, स्वच्छता नाही आहे.
पेठवडगावचं हे मध्यवस्तीचं जे शौचालय आहे या ठिकाणी पाण्याची उपलब्धता नाही आहे. त्याचबरोबर
ती सगळी कापड लाईन आहे इथं, स्वच्छता हा इथं येतात आपल्या बाथरूमला, सगळं बाजारपेठ आहे. पाण्याची सोय चांगली नाही, पाणी बारीक आहे, सगळं स्वच्छ करायला रोज नाही, एक लाईटी नाही, तर लक्ष देत नाहीत आमच्याकडं. डास बी भरपूर आहेत, सगळं भरपूर आहेत, पाणी नाहीच आहे, पाणी तर बारीकच आहे. तुम्ही स्वच्छ बघा जरा, काय तर करा हे उपयोग.
इथं आमच्या ह्याच्यात संडासात का नाही कोण लक्ष देत नाही. इथं संडास तुंबलं तर सुद्धा बायकांचं पण तुंबते आणि ते पुरुषांचं पण तुंबते. सगळं बाजारपेठ येते, सगळं घाण घाणी घाण करून जातात, जरा पण लक्ष कोण देत नाही. लाईटची सोय नाही झालं तर अजून इथं का सगळं घाण घाण म्हणजे पाणी नाही. आधी वयस्कर लोकांनी तर आता अजिबातच जायसारखं नाही. मग म्हातार माणसं लाईटीचं तर काय कर तेच की नाही, लाईट नाही, शिला पडायला आलाय संडासचा.
हा. संडासाची स्वच्छता तेवढी यायला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे, तेवढी पूर्ण होऊन देत. हेच सांगा आता तुम्ही काय.
बोला.
आणि लेडीज न लेडीज एक बाई येते धुयायला, इथं पुरुषांच्या इथं एक लेडीज मध्ये येते एक बाई, ती काय सगळे काऊन गेली आमासनीच म्हणा. लेडीज बायका बाजारपेठेतल्या सगळ्या लेडीज येतात बाथरूमला, घाण करून जातात, पॅड बीड सगळं आणून टाकतात सगळ्या इथं. असं आम्हाला बी जरा हे वाटायला आले नाही जरा, मग तुम्ही बी जरा लक्ष द्या.
बोलणारच की.
नगरपालिकेमार्फत बांधण्यात आलेल्या सार्वजनिक शौचालयाची आमच्या बुरुडगल्ली येथे अवस्था खूप वाईट झालेली आहे. याचा स्लॅब सध्या ढासळत आलेला आहे. परत वारंवार पुरुष व लेडीज दोन्ही साईडची संडास चॉकअप होतात, भरतात आठवडा बाजार दर सोमवारी वडगावचा असतो. त्यावेळी बाहेरनं बाहेरगावून येणारे नागरिक जे असतात, कोण कोण दारूच्या बाटल्या पिऊन वगैरे बाटल्या वगैरे सगळ्या त्यातच टाकतात, तिथे धुतात. परत जे पाण्यासाठी जो हौद बांधलेला आहे तो हौद कधीही स्वच्छता केली जात नाही. त्यात नळ कनेक्शन जोडलेलं आहे, कारण त्या नळाला पाणी येत नसल्यामुळे नागरिकांना स्वतःच्या घरातून पाणी आणून ते स्वच्छ करावे लागतात. नगरपालिकेचे जे कर्मचारी स्वच्छतेसाठी येतात ते वरच्यावरच नुसते काय तर झाडू पोछा असे मारल्याकडे का जातात, पाणी थोडंसं पाणी मारतात, जातात निघून. परत दुसऱ्या दिवशी परत आणि आहे अशी कंडिशन असते. वारंवार आम्ही सूचना देऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं त्या शौचालयाकडे लक्ष दिलेलं नाही.
गेले आता चार वर्ष आणि आत्ताचं तीन वर्ष असं नऊ वर्ष झालं. नऊ वर्षात गेल्या टर्मला दुसऱ्यांची सत्ता होती दहा वर्ष, त्या टायमाला ह्यो संडास बांधलेला होता. त्या टायमाचा संडास आणि आत्ताचं दहा वर्ष, वीस वर्षात संडासचा स्लॅब पिन पडायला लागलाय. दुसरा विषय, पाणी पण बारीक येते, गटरी नाहीत, लाईट नाही व्यवस्थित, रोड नाहीत व्यवस्थित. गेलेले प्रतिनिधी चार वर्षातनं अजून आत्ता इलेक्शनला बाहेर दिसायला लागल्या. दुसरा विषय, लहान पोरं तेन फिरत्यात इथं स्पीड ब्रेकर नाही. राम मंदिर आहे इथं मोठं, राम मंदिरपाशी गटरीचं पाणी सगळं पावसाळ्यात गटरीचं पाणी राम मंदिरमध्ये जाते. वारंवार प्रशासनाला तक्रार करून सुद्धा प्रशासन दुर्लक्ष करते. आणि दुसरा विषय, मधल्या चौकात वर्णिक रोड आलेला आहे, तिथं पण स्पीड ब्रेकर नाही, दररोज ऍक्सिडेंट, लहान मुलं घावत्यात. दुसरा विषय, संडासला बाहेरगावची पण माणसं येतात, बाथरूमला पण बाहेरगावची लेडीज बिडीज येतात. आता कापड दुकानात लेडीज कामाला त्या पण इकडे बाथरूमला येतात. तर बाथरूमची दुरावस्था एवढी घाण आहे की आठवड्याला दोन वेळा संडास तुंबतो. आणि दुसरा विषय, तुंबून ते तुंबून स्वच्छ पण करायला येत नाही. वारंवार प्रशासनाला लेटर बिटर देऊन सगळं करून सुद्धा प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करते.
कागदो पेठ वडगाव शहरात स्वच्छ वडगाव सुंदर वडगाव असं नामांकन मिळालेलं आहे आणि प्रत्यक्ष शौचालयाची ही अवस्था आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शौचालयाची अवस्था आता तुम्ही स्वतः जाऊन बघा काय अवस्था आहे. होती अवस्था नाही असं म्हणण्यासारखं नाही. त्यातलं आता कुलूप नाही, ते बाहेर वॉश मशीन बसवलेलं ते पण चोरून नेले, सगळं असाच खेळ चालू आहे. वरचा स्लॅब तर खाली बसणाऱ्या पोरग्या डोक्यात वरनं स्लॅब पडलाय, असली अवस्था आहे आता.
लहान मुलांच्यासाठी काय अशी विशेष शौचालयाची काय सुविधा या ठिकाणी?
काय काय नाही सुविधा लहान मुलांच्यासाठी, काय नाही.
काय नाही. प्रशासक तुमचं काय ऐकतंय का? काय गोष्टी?
ऐक काय सुद्धा ऐकत नाही प्रशासन, डायरेक्ट उडवाउडवीचं प्रशासन उत्तर देते.
तुम्हाला प्रशासक पाहिजे का स्थानिक बॉडी पाहिजे या ठिकाणी?
आता स्थानिक बॉडी पाहिजे, प्रशासन नको आम्हाला, मांडत नाही.
प्रशासक नको, म्हणजे प्रशासन तुमचे काय प्रश्न बरं. आणखी याच्या व्यतिरिक्त आणखी काय तुमच्या काय समस्या?
आमच्या काही समस्या नाही, एवढंच.
या गटरी वगैरे एवढ्या झाल्या पाहिजे.
नाही नाही एवढ्याच समस्या.